लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. जागा वाटप, दौरे, सभा, उमेदवारीच्या चर्चा सध्या सर्वत्र दिसून येत आहेत. अशातच महाराष्ट्रात जागा वाटपावरून सुरू असलेला तिढा सुटल्याची माहिती समोर आली आहे. काल मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अवघ्या 30 मिनिटात सुटल्याची माहिती समोर आली आहे. राज्याचे लोकसभेचे एकूण 48 मतदारसंघ आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये यापैकी 41 जागा युतीने जिंकल्या होत्या. यामध्ये भाजपला 23 तर शिवसेनेला 18 जागांवर विजय मिळवला होता. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस 4 आणि काँग्रेस तसेच अपक्षाला प्रत्येकी एक जागा मिळाली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने महाराष्ट्रात 45 जागा जिंकण्याचे लक्ष्य समोर ठेवले आहे. राज्यात सध्या भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे महायुती सरकार आहे. तिन्ही पक्ष एकत्र आल्याने लोकसभेच्या जागा वाटपावरून तिढा निर्माण झाला होता. हा तिढा आता सुटल्याची माहिती समोर आली आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.